कारण माझं नशीब माझ्या दत्तगुरूने लिहिलंय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी तुमचं नितीन चव्हाण आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतोय. तर मंडळीनं, आजचा विचार असा की मला विश्वास आहे वेळ नक्की बदलेल, कारण माझं नशीब माझ्या दत्तगुरूने लिहिलंय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळीनो, आपले मालवणी व्हिडिओ कसे वाटतात कमेंट्स करून सांगा. मंडळीनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देऊ विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत, नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत.